नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, saralseva bhartiची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि यासाठी पात्रता आहे फक्त दहावी. तर काय आहे शैक्षणिक पात्रता, त्यानंतर एक्झाम फी किती आहे, परीक्षा कोण घेणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट आणि त्यासोबतच न्यू गव्हर्नमेंट जॉबच्या व्हॅकन्सीज या सर्वांची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. आणि जर पी डी एफचं बोलायचं झालं तर पी डी एफ असो किंवा अभ्यास साहित्य असो, त्याची संपूर्ण माहिती टेलिग्रामला टाकलेली आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही पी डी एफचा ॲक्सेस करू शकता. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी ज्या जागा आहेत त्या आहेत महाराष्ट्र शासन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, पानचक्की रोड, घाटी परिसर, छत्रपती संभाजीनगर, म्हणजे छत्रपती संभाजीनगर जी एम सी मधील ह्या वॅकन्सी आहेत आणि आरोग्य विभागाशी या संबंधित आपल्याला दिसतात. यामध्ये पहा, पदे जर आपण पाहिली तर चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे एकूण तीस पदे आहेत. त्यानंतर आयाची दोन पदे आहेत, माळीची सात पदे आहेत, प्रयोगशाळा परिचर जर झालं तर अठरा पदे आहेत. काही पदांचं जे पेमेंट आहे ते एस लेवल वनचं आहे, पण प्रयोगशाळा परिचर जे पद आहे त्याचं पेमेंट हे एस सहा लेवलचं आहे, म्हणजे लिपिक दर्जाचं पेमेंट या ठिकाणी परिचर पदासाठी आहे. आणि बाकी जे आहे ते चतुर्थ श्रेणीमधील कर्मचारी यांच्या जागा आहेत. खाली पहा, खाली त्याचप्रमाणे आहे बॉयलर चालक असो, पानचक्की असो, ड्रेसर असो, त्यानंतर माळी असो किंवा नाभिक असो, अशा विविध पोस्ट या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. काही पदांची एक एक जागा आहे, पण चतुर्थ श्रेणीमधील जे कर्मचारी आहेत त्यांच्या दोनशे पंच्याऐंशी जागा आहेत आणि सर्व जागांची जर आपण टोटल पाहिली तर ती साडेतीनशे प्लस जाते, म्हणजे साडेतीनशे प्लस वॅकन्सी या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे झालं वॅकन्सी आणि पोस्टबद्दल. यानंतर जर आपण खाली आलो तर आपल्याला दिसणार आहे की शैक्षणिक पात्रता वगैरे, त्यानंतर एज आणि परीक्षा फी किती आहे त्याची आपण थोडक्यात माहिती पाहूया. इथे पहा, वय जर आपण पाहिलं तर कमीत कमी अठरा वय असणं गरजेचं आहे आणि खुल्या प्रवर्गातील म्हणजे ओपन कॅटेगरीमधील जर तुम्ही असाल तर अडतीस वर्षांपर्यंत अर्ज करू शकता. अठरा ते अडतीस या ठिकाणी वयोमर्यादा आहे, पण जे मागासवर्गीय उमेदवार असतील त्यांना यामध्ये सूट देण्यात आलेली आहे आणि ते त्रेचाळीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकतात. त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ओपनमधून जर असाल तर अडतीस पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. खाली पहा, आणखी दिव्यांग वगैरे जे उमेदवार आहे त्यांना आणखी ही सूट यामध्ये दिलेली आपल्याला दिसते. नंतर परीक्षा जर पाहिली आपण, कारण की निवड होण्यासाठी परीक्षा पॅटर्न जो आहे तो परीक्षेचे स्वरूप आणि त्या अनुषंगिक सूचना इथे त्यांनी मेन्शन केलेले आहे. परीक्षा तुम्हाला क्रॅक करावी लागेल, त्यानंतरच हा जॉब मिळू शकतो. इथे पहा, पद जे आहे ते गट ड सर्व पदे यामध्ये त्यांनी समावेश केलेला आहे. प्रश्न आहेत मराठीचे एकूण पंचवीस, इंग्रजीचे पंचवीस, सामान्य ज्ञानचे पंचवीस, बौद्धिक चाचणी आणि अंकगणितचे पंचवीस प्रश्न, अशा पद्धतीने प्रत्येक प्रत्येक प्रश्नाला दोन गुण याप्रमाणे पन्नास पन्नास मार्कचे विषय आहेत. चार विषय आहेत, चारही विषयांचे शंभर प्रश्न आहेत आणि शंभर प्रश्नांना दोनशे गुण आहेत. म्हणूनच शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांचा तुमचा पेपर होईल. यामध्ये परीक्षा कालावधी जर आपण पाहिला तर दोन तासाचा वेळ इथे तुम्हाला मिळतो. परीक्षेचे स्वरूप पहा, कॉम्प्युटर बेस्ड पेपर घेण्यात येणार आहे, सी बी टी बेस्ड.
परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, फक्त क्लिक चार ऑप्शन राहतील, त्यापैकी तुम्हाला ऑप्शनची निवड करायची. नंतर प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास दोन गुण राहणार आहे आणि खाली त्यांनी सांगितलं की ऑनलाईन पद्धतीने तुमची परीक्षा होणार आहे, ज्यामध्ये खालील विषय राहतील आणि ते सर्व दहावीच्या दर्जाचे राहणार आहेत, अशी ही माहिती त्यांनी खाली सांगितली. नंतर पहा खाली जर आपण आलो तर इथे आपल्याला दिसेल की पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे, म्हणजे नव्वद प्लस मार्क्स घेणे इथेही तुम्हाला कंपल्सरी आहेत. नव्वदपेक्षा जास्त गुण जर मिळाले तरच तुमची निवड होऊ शकते. राहिला प्रश्न नॉर्मलायझेशनचा, तर एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये परीक्षा जर पार पडली तर नॉर्मलायझेशनसुद्धा होणार आहे. आणि ही जी परीक्षा कंडक्ट करणारी कंपनी आहे ती आहे T C S. T C S मार्फत ही परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि टी सी एस कंपनीचा आपल्याला माहीतच आहे की नॉर्मलायझेशन होत असतं. एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये जर परीक्षा झाली म्हणजे फॉर्मवर डिपेंड करतं, जास्त फॉर्म आले जास्त शिफ्टमध्ये पेपर जर झाला तर नॉर्मलायझेशन आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. कागदपत्रे तुम्ही पाहू शकता, जे काही आपले महत्त्वाचे इम्पॉर्टंट कागदपत्रे असतात दरवेळेसचे तेच या ठिकाणी लागणार आहेत. नंतर खाली जर आपण आलो तर ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज भरायचा आहे, त्यानंतर केंद्राची निवड करायची आहे, परीक्षा शुल्क फॉर्म भरायचा आहे म्हणजे परीक्षा फी किती असणार आहे तर एक हजार रुपये ओपन कॅटेगरीसाठी. आणि जर तुम्ही मागासवर्गीय कॅटेगरीमधून येत असाल म्हणजे इतर जर तुमची कॅटेगरी आहे ओपन असो, ओपन सोडून ओ बी सी असो, ई डब्ल्यू एस असो, एस सी असो, एस टी असो, तर या ठिकाणी नऊशे रुपये तुम्हाला फी भरावी लागेल. म्हणजे जे ओपन आहे त्यांना एक हजार, जे कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना नऊशे रुपये फी भरावी लागणार आहे. आणि ही जी फी आहे ती तुम्हाला परत केल्या जाणार नाही, नॉन रिफंडेबल फी ही असणार आहे, खाली त्यांनी सांगितलं. आता पुढील जी काही कार्यवाही आहे किंवा फॉर्म भरल्याच्या नंतर ते तुम्हाला सर्व ऑफिशियल वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे. तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर ॲप्लिकेशनची प्रिंट आणि त्यासोबतच जी काही तुमची पेमेंटची स्लिप आहे या दोन्हीही गोष्टींची प्रिंट तुमच्याकडे ठेवणं गरजेचं आहे. एकतर तुम्ही सॉफ्ट कॉपीमध्ये ठेवा किंवा हार्ड कॉपीमध्ये ठेवा, कारण की काय होतं ज्यावेळेस आपलं सिलेक्शन होतं आणि डी व्हीसाठी आपल्याला सामोरे जावं लागतं त्यावेळेस ॲप्लिकेशन फॉर्म आणि पेमेंटची स्लिप हे दोन्हीही आवश्यक असतात, म्हणून तुम्ही हे अगोदरच सांभाळून ठेवणं गरजेचे आहे. इथे जर आपण खाली आलो इम्पॉर्टंट डेट, आता जर अप्लाय करायचं असेल तर आजपासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. पाच जूनपासून सतरा म्हणजेच पाच वाजल्यापासून या ठिकाणी वेबसाईट सुरू झालेली आहे आणि त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तुमची संपूर्ण माहिती वगैरे, तुमचं शैक्षणिक जे काही क्वालिफिकेशन आहे ते, त्यानंतर तुमचा फोटो आणि फी जी आहे असं भरून तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्जाची प्रिंट आणि पेमेंटची स्लिप हे दोन्ही सांभाळून ठेवायचे आहे. पाच तारखेपासून म्हणजे आजपासून अर्जाला सुरुवात झाली. शेवटची दिनांक राहणार आहे तुमची चोवीस चोवीस जूनपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. ऑनलाईन पेमेंट करण्याची जी तारीख आहे म्हणजे शुल्क भरण्याची जी डेट आहे तीसुद्धा चोवीस जूनच आहे, म्हणून चोवीस जूनपर्यंत तुम्हाला अप्लायसुद्धा करायचं आहे आणि त्यासोबतच पेमेंटसुद्धा करायचं आहे. आता हे सर्व बाबी कुठे पाहायला मिळणार आहे किंवा याबाबत ज्या काही अपडेट आहे त्या तुम्हाला कुठे मिळतील, तर ही आहे संकेतस्थळ किंवा website W W W dot G M C Aurangabad dot com. या वेबसाईटवर तुम्हाला परीक्षेसंदर्भात जाहिराती संदर्भात, आगामी हॉल तिकीटच्या संदर्भात किंवा अप्लाय करण्यासंदर्भात संपूर्ण माहिती मिळणार आहे. ही जी आहे ती जी एम सीची ऑफिशियल वेबसाईट आहे. यावर जाऊन तुम्ही सर्व ज्या गोष्टी आहे किंवा सर्व ज्या अपडेट आहे त्या प्राप्त करून घेऊ शकता. खाली पहा, इतरही काही माहिती आहे. निवड कशी होणार आहे, निवड सूचीची मर्यादा काय असणार आहे, त्यानंतर प्रवेशपत्र, परीक्षा याची संपूर्ण माहिती इथे त्यांनी दिलेली आहे. जागा जर आपण पाहिल्या, जागेची विभागणी, कारण की तुम्ही कॅटेगरीमधून अप्लाय करणार आहात तर कोणत्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत त्याचा देखील तक्ता इथे त्यांनी दिला. सर्वात प्रथम जे आहे चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष एकूण पदे तीस राहणार आहे या ठिकाणी. इथे पहा, तुम्ही पाहू शकता एकूण पदे आहेत तीस. यापैकी जर अनुसूचित जातीसाठी आपण पाहिलं, रिक्त व भरण्याची पदे इथे त्यांनी मेन्शन केलेली आहे. सर्वसाधारण जर कॉलम पाहिला तर एक पद आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी दोन आहेत, विमुक्त जाती अ साठी नाही, भ ज ब साठी एक आहे, भ ज क साठी एक आहे आणि ड साठी एक आहे. विशेष मागास प्रवर्गासाठी सुद्धा सर्वसाधारणमध्ये जागा नाही. इतर मागास वर्गासाठी चार जागा आहेत. त्यानंतर सामाजिक व शैक्षणिक म्हणजे एस सी बी सीसाठी दोन जागा आहेत, आर्थिक दुर्बल घटकसाठी दोन जागा आहेत आणि एकूण जागा जर आपण पाहिल्या तर सर्वसाधारणसाठी आहेत चौदा, ओपनसाठी टोटल जागा जर पाहिलं तर आहेत तीस. अशा पद्धतीने जागा ज्या आहेत त्या कॅटेगरी वाईज विभागलेल्या आपल्याला दिसतात. अठ्ठावीस टक्के आरक्षण या ठिकाणी मेन्शन केलं, पण जागा मात्र ओपन कॅटेगरीसाठी नाही. सर्व जागा ज्या आहेत एकूण एकूण तीस जागा आहेत, ओपनसाठी जागा नाहीत. कॅटेगरी वाईज जागेची विभागणी झालेली आहे आणि त्याचनुसार तुम्ही येथे फॉर्म भरा. जागा पाहणं का गरजेचं आहे, कारण की तुम्ही जर अप्लाय केलं आणि तुमच्या कॅटेगरीची जर तिथे जागाच नसेल आणि ओपनचीही जागा नसेल तर मग तुमची निवड होऊन किंवा तुम्ही टॉप करून सुद्धा उपयोग नाही. म्हणून जागेचा तक्ता तुम्ही एकदा अवश्य पहा. ही जी संपूर्ण जाहिरात आहे आपल्या टेलिग्रामला उपलब्ध करून दिलेली आहे, जी ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तिथून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे आणि ज्या कॅटेगरीमधून करायचा आहे त्याची संपूर्ण माहिती पी डी एफद्वारे तुम्ही मिळवू शकता. म्हणजे व्यवस्थित तुमचा फॉर्म भरला जाईल. तर चोवीस तारखेच्या अगोदर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. गट ड ची सर्व पदं आहेत, दहावी या ठिकाणी पात्रता असणार आहे, शैक्षणिक पात्रता आहे फक्त दहावी. दहावीवर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ऑनलाईन पद्धतीने पेपर होईल दोनशे मार्कांचा आणि टी सी एस कंपनी ही परीक्षा कंडक्ट करणार आहे. तर पहा मित्रांनो, ही होती संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती. जर काही तुमचे प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.